दारावरची बेल वाजली आणि नुकताच चहा झाल्यामुळे किचन कट्टा आवरत असलेल्या रंजनाताईंनी इतक्या सकाळी कोण आला असेल याचा विचार करत दार उघडलं. येऊ का रंजनाताई? दारात नटून आलेल्या सेकंड फ्लॅटमधील राहणाऱ्या ज्योतिवहिनी उभ्या होत्या. अहो या ना, त्यात काय विचारायचं, बसा, एक मिनिटात चहा करते. रंजनाताई बसत नाही, अजिबात वेळ नाही मला. अजून वरच्या फ्लोअरवरची सगळी घरं व्हायची आहेत. सीमाचं परवा लग्न झालं ना, आज संध्याकाळी रुचिराला रिसेप्शन ठेवलंय, सगळ्यांनी यायचंय बरं का. एक मिनिट तरी बसा, साखर ठेवते हातावर. ज्योतिवहिनी नाकातली नथ नीट करत खुर्चीवर बसल्या. ज्योतिवहिनी, पण तुम्ही खरंच सरप्राईज दिलंय. तुम्ही मुलीसाठी स्थळ बघताय हे पण आम्हाला कुणाला माहीत नव्हतं. आणि आठ दिवसात लग्नही जमलं आणि आज रिसेप्शन. अभिनंदन तुमचे. अहो काय सांगायचं, महिन्याभरापूर्वीच एका वधूवर संस्थेत सीमाचं नाव नोंदवलं. पंधरा दिवसापूर्वी मुलाची पसंती आली आणि साखरपुडा न करता डायरेक्ट लग्न करायचं ठरलं. ज्योतिवहिनींचा उत्साह ओसंडून वाहत होता. खूपच छान हं, रंजनाताईंनी मनापासून कौतुक केलं. मुलगा यू एसला असतो ना, त्याला महिना अखेरीपर्यंत परत जायचंय. आणि काय सांगू, पाहुणे इतक्या मोठ्या मनाचे आहेत. आम्हाला स्पष्ट सांगितलं, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं लग्न होईल. देण्याघेण्याचा काही प्रॉब्लेम नाही. परमेश्वरानं आम्हाला भरपूर दिले. नशीबवान आहात. हातात साखर ठेवता ठेवता रंजनाताईंनी पुन्हा एकदा ज्योतिवहिनींचं कौतुक केलं. आणि रंजनावहिनी, मुख्य सांगायचं राहिलंच, येताना कोणतंही गिफ्ट आणायचे नाही. No gift. आम्ही दोन्ही फॅमिलीनी ठरवलंय, गिफ्ट द्यायची नाही आणि घ्यायची नाही. फक्त वधूवरांना आशीर्वाद, छानसं जेवण, गाठीभेटी आणि गप्पा टप्पा. एवढं बोलून ज्योतिवहिनी उठल्या आणि पुन्हा एकदा नक्की यायचं हं अशी आठवण देऊन घराबाहेर पडल्या. रंजनाताईंनी दार लॅच केलं आणि काहीशा अस्वस्थ बेचैन होऊन त्या सोफ्यावर येऊन बसल्या. त्याला कारणही तसंच होतं. मागच्या वर्षापासून त्यांनी आणि माधवरावांनी आपल्या एकुलत्या एक मुलीसाठी स्थळं बघायला सुरुवात केली होती. विवेकानंद शिक्षण संस्थेत समाजशास्त्राचे प्राध्यापक असलेल्या माधवरावांनी, स्वातीच्या वडिलांनी मागच्या तीन वर्षात काटकसर करून आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नासाठी दोन तीन तोळे सोने घेऊन ठेवले होते आणि बँकेत थोडे बहुत पैसेही जमा करून ठेवले होते. पण लग्न काही अजून जमत नव्हतं. माधवराव कुलधर्म, कुलाचार, परंपरा यांना मानणारे असले तरी तसे ते प्रागतिक सुधारणावादी मताचे होते आणि समाजातल्या चुकीच्या प्रथा चालीरीतींच्या विरोधात ते नेहमीच आग्रही असायचे. अगदी स्वतःच्या लग्नात रंजनाताईंचे वडील त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे आपण होऊन हुंडा देण्यास तयार असताना त्यांनी तो नाकारला होता आणि दोघांची ऐपत असतानाही साध्या वैदिक पद्धतीने विवाह केला होता. आणि एकुलती एक मुलगी असल्याने स्वातीचं लग्न जरी ते हौसेने करून देणार होते तरी मुलाकडच्यांनी काही मागणी केली, अटी घातल्या की त्यांना चीड येत असे. त्यामुळेच दोन चांगल्या स्थळांना त्यांनी नकार दिला होता. एका इंजिनियर मुलानं चार चाकी देण्याची अट घातली होती, तर एका डॉक्टर असलेल्या मुलाच्या वडिलांनी चक्क शिक्षणाचा खर्च देण्याची मागणी केली होती. आणि तीन महिन्यापूर्वी सौरभचं स्थळ आलं तेव्हा लग्न ठरवताना पुन्हा तीच परिस्थिती, तोच पेचप्रसंग उभा राहिला होता. सौरभचं स्थळ एका नामांकित विवाह संस्थेकडून आलं होतं. पुण्यात स्वतःचा फ्लॅट, भरगच्च पगाराची नोकरी आणि दिसायला रुबाबदार असलेला सौरभ स्वातीला आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडला होता. आणि विशेष म्हणजे त्याच्यापेक्षा दिसायला डाव्या असलेल्या पण स्मार्ट दिसणाऱ्या स्वातीला त्यानं पाहता क्षणीच पसंत केलं होतं. आजकालच्या पद्धतीप्रमाणे दोघांना एकमेकांच्या स्वभावाची, आवडीनिवडीची माहिती व्हावी म्हणून आठ दिवस एकत्र फिरण्याची, सहवासाची संमती देण्यात आली होती. आणि त्या आठ दिवसाच्या सहवासात सौरभला स्वाती आणखी आवडायला लागली होती आणि त्यानं लवकरात लवकर स्वातीशी लग्न ठरवण्याचा आपल्या आईपप्पांच्या मागे धोशा लावला होता. हॅलो माधवराव, सौरभनं आपली फायनल पसंती दिली आहे आणि मला वाटतं तुम्हा सगळ्यांना तो पसंत आहेच. एक काम करू, ह्या रविवारी आमच्याकडे जेवायलाच या आणि त्या दिवशी त्यांच्या लग्नाचंही आपण ठरवून टाकू. सौरभच्या बाबांचा फोन आला होता. सगळ्यांची जेवणं झाली आणि अजून औपचारिक बोलणी सुरू होत आहेत तोपर्यंत खास बोलाचाली करण्यासाठी कोल्हापूरहून आलेल्या सौरभच्या मामानं सात तोळे सोनं, मानपान आणि दोन्ही अंगांनी लग्न करून देण्याची मागणी केली होती. आणि अशी मागणी होताच माधवराव अस्वस्थ झाले होते. त्यांना जे नको होते तशीच सुरुवात झाली होती. मामा, खरं सांगू का, मी लग्नात अशा देण्याघेण्याची चर्चा करण्याच्या विरुद्ध आहे, पण आपल्या दोन्ही कुटुंबाला शोभेल आणि तुम्ही कुणी नाराज होणार नाही असं लग्न होईल याची मी तुम्हाला खात्री देतो, माधवरावांनी स्पष्टच सांगितलं. आणि शेवटी कमीत कमी पाच तोळे सोन्यासाठी मामा अडून बसले होते. माधवराव आपल्या म्हणण्यावर कायम होते आणि बैठक मोडण्याच्या स्थितीला आली होती. पण रंजनाताईंना कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलीला पसंत असलेलं इतकं चांगलं स्थळ घालवायची इच्छा नव्हती. त्यामुळं त्यांनी दोन दिवसात निरोप देतो असं सांगून ती मीटिंग संपवली होती.
अहो, प्रत्येक वेळी असा आडमुठेपणा करून कसं चालेल? काही गोष्टी समाजात चालत आलेल्या रीतिरिवाजानुसार करायच्या असतात आणि त्यांनी रीतीला अनुसरून ती मागणी केली आहे. नाहीतरी आपण हौसेनं आपल्या मुलीला देण्यासाठी तीन तोळे सोने जमा केलंच आहे आणि सासूबाईंनी नातीच्या लग्नात देण्यासाठी सोन्याचे दोन गोठ माझ्याकडे देऊन ठेवलेले पण आहेत. घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी रंजनाताईंची वादावादी सुरू झाली. हे बघ, माधवरावांनी शांतपणे उत्तर दिलं, आपल्या मुलीला काय द्यायचं काय नाही तो आपला प्रश्न आहे आणि आपण हौसेनं देणार पण आहोत, पण ते प्रेमापोटी. पण जिथं व्यावहारिक देण्याघेण्यावरून अडवणूक केली जाते तिथं मी माझी मुलगी मुळीच देणार नाही. लग्न म्हणजे फक्त व्यवहार नाही. दोन कुटुंब आणि त्यांची मुलं मुली प्रेमाच्या ऋणानुबंधाच्या नात्यानं कायमचे एकत्र जोडले जाण्याचा, गुंफले जाण्याचा तो पवित्र सोहळा आहे. आणि अटी आणि शर्ती ठेवून जेव्हा त्याची सुरुवात केली जाते तेव्हा तो पवित्र सोहळा न राहता उघडा नागडा व्यवहार होतो आणि मनासारखं मिळालं नाही की पुढे आयुष्यभर त्याचे चटके आणि टोमणे त्या मुलीला सहन करावे लागतात. तो विषय तिथेच थांबला होता आणि कोणताही निरोप न देता इतकं चांगलं स्थळ हातचं गेलं याची हळहळ करत रंजनाताईंनी त्या दिवसापासून मौनव्रत पत्करलं होतं. घरातल्या कोणत्याही विषयावर माधवरावांशी मोकळेपणानं बोलणाऱ्या, त्यांची पावलोपावली काळजी घेणाऱ्या रंजनाताईंच्या चेहऱ्यावरचं प्रसन्न हास्य मावळलं होतं. त्या आता त्यांच्याशी कामापुरता, गरजेपुरते बोलायला लागल्या होत्या. घरात एखाद्या फुलपाखराप्रमाणे वावरणारी स्वाती आता दिवसभर मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसायला लागली होती. सौरभबरोबरचं लग्न मोडून तीन महिने होत आले होते आणि आज सकाळी आलेल्या ज्योतिबहिणींच्या रिसेप्शनच्या आमंत्रणानंतर रंजनाताई जास्तच अस्वस्थ झाल्या होत्या. डोकं काही जड झालं होतं. रोजचा स्वयंपाक पण त्यांनी स्वातीला करायला सांगितला आणि बरं वाटत नाही असं सांगून त्या न जेवताच बेडरूममध्ये जाऊन झोपल्या होत्या. पाच वाजता नेहमीप्रमाणे माधवराव कॉलेजमधून आले, पण आल्याबरोबर पाच मिनिटात चहा घेऊन येणाऱ्या रंजनाताई अजून समोर आल्या नव्हत्या आणि सकाळी ज्योतिवहिनी रिसेप्शनचं आमंत्रण देऊन गेल्यापासून त्या झोपल्या आहेत हे स्वातीनं सांगितल्याबरोबर रंजनाताईंच्या अस्वस्थतेचे बरे न वाटण्याचे कारण त्यांच्या लक्षात आले होते. घरातल्या बदललेल्या वातावरणाचा ताण आता त्यांनाही असह्य व्हायला लागला होता. माधवरावांनी आपली सॅक बाजूला ठेवली आणि ते बेडरूममध्ये गेले. बेडच्या कडेवर बसत त्यांनी झोपलेल्या रंजनाताईंचा हात हातात घेतला. रंजना, मागच्या दोन महिन्यापासून मी बघतोय, तू सांगितलं नाहीस तरी मला माहीत आहे तुला काय होतंय ते. माझ्यावर तुम्ही दोघी नाराज आहात हेही मला जाणवतोय.
ठीक आहे, मी सौरभच्या स्थळासाठी माझा आग्रह सोडतोय. उद्या तू सौरभच्या आईला कळवून टाक, आपल्याला त्यांच्या अटी मान्य आहेत म्हणून. तुमच्या दोघींच्या आनंदापेक्षा, सुखापेक्षा माझी तत्व, माझा आग्रह फार महत्त्वाचा नाही. रंजनाताईंना आता गहिवरून आलं. त्यांनी माधवरावांच्या पापण्यात जमा झालेलं पाणी हळूवारपणे पुसलं. अहो जाऊ द्या, तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ. जे झालं ते झालं. ह्यापेक्षा चांगला मुलगा मिळेल आपल्या स्वातीला. माधवराव काही बोलणार इतक्यात दारावरची बेल वाजली. माधवरावांनी जाऊन दार उघडलं. समोर सौरभ उभा होता. माधवरावांना धक्काच बसला. सौरभ तू? सरप्रायझिंग, ये ना आत. सौरभनं आत येत खांद्यावरची सॅक काढली आणि तो सोफ्यावर बसला. अंकल, तुम्हाला आधी न कळवता आलोय, सॉरी. पण इकडे एका कामासाठी आलो होतो आणि मला तुमच्याशी पर्सनली बोलायचं पण होतं. डिस्टर्ब नाही ना केलं? सौरभ एका दमात बोलून गेला. अरे नाही रे, आरामात बोल. स्वातीनं आणलेला पाण्याचा ग्लास त्याच्या हातात देत माधवराव म्हणाले. आपल्या त्या मीटिंगच्या दिवशी कंपनीच्या महत्त्वाच्या कामामुळे मला अचानक कंपनीत जावं लागलं होतं. जे झालं ते मला नंतर कळलं आणि मला शॉकच बसला. खरं तर आईबाबांनी मामाला देण्याघेण्यावरून फार ताणायचं नाही, हे लग्न जमवायचं आहे असं सांगून ठेवलं होतं. पण मामाच्या ते लक्षात आलं नाही आणि सगळीच गडबड झाली. तुमचा निरोप आला नाही, त्यामुळे मी मग स्वातीला फोन केला होता आणि तिनं मला तुमचं म्हणणं डिटेल सांगितलंय. अंकल, तुम्हाला जसं वाटेल तसं माझे मा आईबाबा नाही आहेत. खरं तर मीटिंग करायचाही आमचा विचार नव्हता आणि एंगेजमेंट कधी करायची याबद्दल बाबा डायरेक्ट तुमच्याशी बोलणार होते. पण मामा आमच्या कुटुंबात वयानं मोठा असल्याने आमच्याकडे प्रत्येक महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना बोलावत असतो आणि ते सुरुवात करीत असतात. एनिवे, जे झालं ते झालं. मी आईबाबांशी बोललोय आणि तुमची संमती असेल तर उद्याच एंगेजमेंट करायची आमची तयारी आहे. लग्न वैदिक पद्धतीनं घरच्या घरी करायचं आणि रिसेप्शनचा खर्च दोघांनी मिळून करायचा. मानपानाचा प्रश्नच नाही. अर्थात तुम्हाला मान्य असेल तर. क्षणभर माधवराव भांबावून गेले होते. थोड्याच वेळापूर्वी रंजनाताईंना मामांनी जी मागणी केली आहे ते देण्याचा अनिच्छेनं का होईना कबूल केलं होतं आणि अचानक सौरभनं येऊन त्यांच्या मनावरचं ओझं कमी केलं होतं. सौरभचा आवाज ऐकून रंजनाताई बाहेर येऊन बसल्या होत्या. सौरभ, माझा प्रॉब्लेम स्वातीनं तुला सांगितला आहेच, पण ते आता जाऊ दे, फॉरगेट it. अरे स्वाती माझी एकुलती एक मुलगी आहे. तिचं लग्न हौसेनं करायचं नाही तर मग कुणाचं करायचं? नो प्रॉब्लेम. मी तुझ्या बाबांना आत्ताच एंगेजमेंटबद्दल फोन करून त्यांना जो मानसिक त्रास झाला त्याबद्दल सॉरी म्हणतोय. माधवरावांचा स्वर गदगदून आला होता. पण अंकल, मामांची आणि आईबाबांची नसली तरी माझी एक अट आहे आणि ती पूर्ण झाली तरच हे लग्न होईल.
आणि अट म्हटल्यावर माधवरावांच्या चेहऱ्यावरचा आनंद मावळला आणि ते प्रश्नार्थक नजरेने सौरभकडे बघू लागले. समोरच बसलेल्या रंजनाताई पण कावऱ्या बावऱ्या होऊन गेल्या. टेन्शन घेऊ नका, माझी इच्छा एवढीच आहे की स्वातीच्या लग्नासाठी तुम्ही जे पैसे साठवले आहेत त्यात माझेही तेवढेच पैसे घालून गृहलक्ष्मी या समाजातील गरीब आणि विधवा मुलींच्या विवाहासाठी निरलसपणे कार्य करणाऱ्या संस्थेला द्यावेत आणि आपल्या त्या पैशातून एखाद्या गरीब मुलीचा संसार उभा राहावा, बस एवढंच. सौरभच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. माधवरावांच्या आणि रंजनाताईंच्या डोळ्यात आता आनंदाश्रूंनी गर्दी केली होती. माधवरावांनी बोटानं आपले डो डबडबलेले डोळे पुसले. सौरभजवळ जाऊन दोन्ही हातांनी त्यांनी त्याला कवेत घेतलं आणि त्याच्या कानात हळूच पुटपुटले, सौरभ, तू माझा जावई नाही, मुलगा आहेस बेटा.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.